Kolhapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी काँग्रेसच्या अठ्ठेचाळीस उमेदवारांची पहिली यादी शुक्रवारी रात्री जाहीर झाली. त्यामध्ये सतरा माजी नगरसेवकांना पुन्हा संधी मिळाली आहे, तर तेरा माजी नगरसेवकांच्या कुटुंबियांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर दोन माजी नगरसेवकांच्या पती पत्नीला आणि एका माजी नगरसेवक आणि त्याच्या मुलीला उमेदवारी जाहीर झाली आहे.
पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी Kolhapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांची पहिली यादी शुक्रवारी रात्री उशिरा प्रसिद्ध झाली. जिंकण्याची क्षमता आणि स्थानिक प्रभाव हे निकष लावत काँग्रेसकडून जाहीर झालेल्या यादीत आमदारकीची निवडणूक लढवलेल्या राजू लाटकर यांना स्थान देण्यात आलंय. त्याशिवाय सतरा माजी नगरसेवकांना काँग्रेसनं उमेदवारी दिली आहे, तर तेरा माजी नगरसेवकांच्या कुटुंबियांचा उमेदवारी यादीत समावेश करण्यात आलाय. माजी नगरसेवक भूपाल शेटे यांना प्रभाग क्रमांक अठरा मधून तर त्यांची कन्या पूजा शेटे यांना प्रभाग क्रमांक तेरा मधून उमेदवारी मिळाली आहे. तर माजी नगरसेवक राहुल माने आणि त्यांच्या पत्नी ऋग्वेदा माने तसंच इंद्रजित बोंद्रे आणि त्यांच्या पत्नी मयुरी बोंद्रे यांना उमेदवारी दिली आहे. मनसेचे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले यांना काँग्रेस पुरस्कृत म्हणून उमेदवारी दिली आहे. पण आमदार सतेज पाटील यांच्या हक्काच्या कसबा बावड्यातील प्रभाग क्रमांक एक मध्ये काँग्रेसनं सावध भूमिका घेत अजूनही उमेदवारी जाहीर केलेली नाही. इच्छुकांची संख्या जास्त असल्यानं या प्रभागात शेवटच्या टप्प्यात उमेदवारी जाहीर केली जाईल, तर उर्वरित उमेदवारांची यादी येत्या दोन दिवसात जाहीर केली जाणार आहे. पाहूया काँग्रेसच्या पहिल्या यादीतील उमेदवारांची नावं.